तर स्वागत आहे शेतकरी मित्रांनो manish khare या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस. तर आपण या ठिकाणी उन्हाळी भाजीपाला म्हणून एक नियोजन केलं आहे. तर या ठिकाणी आपण मेथीचा प्लॉट आहे हा, म्हणजे तिकडेसुद्धा आधी टाकलेला आहे हा, नंतर म्हणजे पाठोमाग पाठो चालू राहायला पाहिजे त्याच ठिकाणी. त्याचबरोबर या ठिकाणी आपण शेपू लावलेला आहे, म्हणजे शेपू फेकलेला आहे, याच हे सुद्धा पेरला आहे आपण, तर निघत आहे हा. हा शेपू, तिकडे मेथी, इकडे शेपू, त्याचबरोबर या ठिकाणी पालक. हे बघा पालकाचा प्लॉट लंबा लचक. त्याचबरोबर या ठिकाणी मेथी आणि त्याचसोबत आणखी आपण या ठिकाणी कांदासुद्धा टाकलेला आहे. तर हा कांदा आहे आणि आणखी इथे कोथिंबीर म्हणजेच सांबार, तर हा सांबार आहे. अशा पद्धतीनं आपण मार्केटला नेण्या नेता येईल आणि तसेच आठवडी बाजारामध्ये बसता येईल अशा हिशोबानं आपण भाजीपाला टाकलेला सांबार आहे. जवळपास हा मार्केटला यायला वेळ आहे, परंतु मेथी पालक मार्केटला येण्यासाठी म्हणजे तयार झालेला आहे. म्हणजे आता हा इथं सांबार आहे, हा चालू झाला की नंतर तिकडला आपलं पालक खतम होईल, त्यामध्ये सांबार टाकला जाईल. त्याचबरोबर हा खतम होईल, त्यामध्ये दुसरा आयटम टाकला जाईल. म्हणजे एवढ्याच जागेमध्ये पाठीमागं हे संपले की दुसरा माल त्याच ठिकाणी आपण डबल पेरल्या जाऊ. आणि म्हणजे आपलं जे रुटीन आहे हे आता उन्हाळाभर जवळपास एप्रिल मे महिन्यापर्यंत आपलं हे असंच चालू राहील ह्या जागेमध्ये. तर मेथीसुद्धा हे मार्केटला नेण्याजोगती समजा झाली आहे, एकदम छोटी आहे, त्या कारणाने रेटसुद्धा चांगला आणि आठवडी बाजारामध्ये आपण हिला नेऊ शकतो. आणि इथे समजा पालक, आता म पालक ते मार्केटला नेण्यासाठी तयार झालेला आहे. हे पालक संपलं की या ठिकाणी आपण दुसरा प्लॉट म्हणजे दुसरं फेकणार आहे, म्हणजे टप्प्यावाईज टाकला, इकडे मोठी तिकडे छोटी छोटी, म्हणजे एका याने मार्केटला नेऊ शकत नाही आणि एका यानं म्हणजे आपण आठवड्याभर आपल्याला माल पुरेल अशा हिशोबानं आपण हे शेड्यूल बनवलं आहे. इकडे समजा शेपू आणि इकडे नवीन प्लॉट मेथीचा, समजा हा प्लॉट संपत आला की परत हा चालू होणार, म्हणजे अल्टीपल्टी केला आहे, म्हणजे इकडला संपलं की तिकडलं चालू, ते खाली जागा झाली की त्यामध्ये दुसरं परत टाकायचं, म्हणजे अशा हिशोबानं आपलं शेड्यूल बनवलं आहे. म्हणजे आपला आठवडाभर भाजीपाला मार्केटला किंवा आठवडी बाजारला आपण नेऊ शकू अशा हिशोबानं आपण या ठिकाणी भाजीपाल्याचं नियोजन केलं आहे. म्हणजे उन्हाळाभर आपण याच्यामध्ये भाजीपाल्याचं नियोजन करू शकू. आणि वरती समजा हा गहू, खाली हे भाजीपाला, तर अशा पद्धतीनं आपण उन्हाळ्याच्या हिशोबानं भाजीपाला कसा आपण मार्केटला नेऊ आणि कसे दोन पैसे आपल्याला भेटेल या हिशोबानं आपण नियोजन केलं आहे. तर या अशा पद्धतीनं आपण नियोजन केलं, तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं नियोजन करू शकता, आतासुद्धा करू शकता. तर एकंदरीत आपलं चार पाच आयटम आहे, पाच एक कांदा म्हटलं तर थोडासा लेट येईल, कांदा धरून सहा आयटम आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे नियोजन केलेलं आहे.